सुपुत्र त्याला ऐकून घ्या वेळेचं भान कराज आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र त्यासारख्या बारक्या गावातला जाऊन ठाण्यात जाऊन

सन्माननीय एकमात्र मला एक नेहमी प्रश्न पडायचा जाणार ते आपण ठाण्याला एक आधुनिक शहर बसवलं था। ठाणे जिल्ह्याचं कल्याण केलं बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर डीर साहेबांच्या बरोबर प्रामाणिकपणे श्रद्धा ठेवून काम केलं मला वाईट वाटायचंय की आम्ही सातारकरांनी आमचा सुपुत्र एवढा पुढे जात असताना आपण साताराकडे का दुर्लक्ष केलं ते रहस्य संपलं आज, संप। आज एकनाथराव कुठल्या पार्टीकर नव्हे सातारा जिल्ह्यापुरतं मी आपल्याला एकच सांगेन की आपल्या श्रद्धाळू पर्यटनकारांना मी एकच उदाहरण देईन की मला माहित नाही जावळनाथ जावलीच जावडीचं असं मंदिर शिंदे साहेब रात्री दोन अडीच ला येऊन तिथं पूजा करून तिथं झोपून पुढे गेलेले असेही देवावर भक्त ठेवणारे श्रद्धाळू व्यक्तिमत्व आणि जिल्ह्याची एकंदरीत राजकीय सामाजिक परिस्थिती बघता आपल्या जिल्ह्याची ज्या संस्कृती होती ती नष्ट केली आमच्यासारखी लोक या जिल्ह्याची संस्कृती आपल्याला परत आणायच्या दृष्टीने जे खंबीर नेतृत्व दिल्लीपर्यंत आपण आपलं तयार केलेले आहे ते नेतृत्व आम्हाला सगळ्यांना आशीर्वाद देईल आणि आपल्या जिल्हा पूर्ववत एक संस्कारिक त्याच्यात गरीब श्रीमंत सगळेच राहत होते इथं विचाराचं राजकारण होत गेलं हो। राजकारण कधी टिकलं नाही इथं प्रशासकीय दहशतीचं राजकारण कधी टिकलं नाही आणि हे जे वाढत चाललेलं सातारा जिल्ह्याचं संबंध सा, राजकीय सामाजिक परिस्थिती घालवण्याच हे काम जाणीवपूर्वक कुठला पक्ष करत नाहीयेत काही या जिल्ह्यातले व्यक्ती करतायत मलाही त्याविषयी काही बोलायचं नाही गुंतव साहेब ही माझी अपेक्षा आहे सांभाळलेला जिल्हा या पलटण शहर हे सांभाळलेले इथले कार्यकर्ते हे मुलासारखे आम्ही सांभाळलेले आज नाही नाही गेले कित्येक पिढ्या आम्ही सांभाळलेले मी आपल्याला या संबंधी जेव्हा भेटलो तेव्हा मी म्हणलो की साहेब आपण या माझ्या कुटुंबाने निर्णय घेतलेला आहे की आपल्या बरोबर जायचं परंतु आमच्या बाकी काही अपेक्षा नाही मला स्वतःला कुठलीही राजकीय महत्वाकांक्षा नाही माझ्या लोकांनी माझ्या नेत्यांनी तत्कालीन भरपूरपणे मला दिले त्याचा फायदाही सर संवंड जिल्ह्याला झालेला माझी अपेक्षा एकच आहे की आमचा घर सुरक्षित ठेवा आमची मुलं बाळप सुरक्षित ठेवा पोलीस चौकीचं राजकारण जर झालं तर आम्हाला जी ताकद लागते ती द्या याच्या पलीकडे मला काही मागायचं नाही तंकर बंधू शिवसैनिकांनी एक लक्षात घ्या की साहेब जेव्हा पहिल्यांदा मंत्री झाले तेव्हा मी सभापती होतो मला मुंबईच्या घातात एक कुठला तरी बोगदा काहीतरी ढासवलं होतं काही वेळ होत मी निघालो होतो मुंबईला समोर स्वतः मंत्री तिथं कामाच्या तिथं उभं असा मंत्री मी आयुष्यात बघितले काम चाललेलं असताना स्वतः मंत्री तिथं वरून काम करून घेतोय आणि हे डेडिकेशन हे साहेबांच्याकडे बघितलं की खरं सांगू का साहेब मला तुमचं कौतुक एकच वाटतं की आपण इतका चेहरा शांत आणि निर्विकार कसा ठेवता हे मला जरा शिकवा साहेब इथलं झालेलं हे कार्यक्रम आपण आलात सातारा जिल्ह्यात पर्यटन तालुक्यात आपलं स्वागत करण्यासाठी राजकीय प्रोटोकॉल सगळे बाजूला ठेवून मी स्वतः उभं राहिलो मी कुठल्या पार्टीत आहे काय पार्टीत आहे हे सगळं मुंबईवर चर्चा होणार पण तुम्ही मी एकच सांगेन की ना मी महायुतीत आहे बाकीचं काय बोलून मला काय वेळ वाया घालवला होता नाही शंभूराज आणि आमच्या घराचे ना सत्तावन्न सालपासून आज येऊ आला की एकत्र काम करायला शंभूराज तुमचंही स्वागत साहेब एकच शब्द पाहिजे की आपण परत याल आपण श्रद्धा राहत फलटणच्या रामाचं आपण दर्शन घ्यायला वाड्यात येऊन आमच्या बरोबर सहभोजन करायला आपण याल यावं हेच विनंती जिल्ह्यात जे काय करायचं आहे ते आपण करू जेवढी शक्ती ताकद हे कुठल्याही पार्टीत माझे शत्रू नाहीत मला पटणं पटना पटणारी लोक फक्त या जिल्ह्यात आहेत आणि त्यांना मी साहेबांच्या समोर सांगतो माझं तुमचं पटणार नाही माझं कुठल्या पक्षाशी भांडण नाही जास्त बोलून मी साहेब आपला वेळ येणार नाही कारण आपले सगळे कार्यक्रम मी बघतोय असा मुख्यमंत्रीच बघितले चार पाच मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मी काम केले रात्री आम्ही एकदा गेलो होतो हे प्रचंड झाले ती साहेब म्हणजे जेवताय देत नाही मग तुम्ही आला आपण जेवण घेऊ जीव। मी आलो म्हणून ते जेवायला बसले नाही तर मला शंभर सांगत होते कित्येक वेळा न जेवता जातात काय वाटेल ते करता साहेब लाखो लोकांच्या अपेक्षा आप आपल्याकडनं आहे आमच्या श्रीरामाचे आशीर्वाद तर तुम्हाला मिळतीलच पण त्याहीपेक्षा माझी समोर बसलेले लेकरे त्यांचं संरक्षण करून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावेत आपण आल्याबद्दल धन्यवाद नाईक बाळकर कुटुंब हे नेहमी प्रामाणिक राहिलेले आहेत ज्यांच्याबरोबर जातो आणि शेवटचंच मी मला तुम्हाला सांगतो की कृष्णा महामंडळाचं यश जे आहे हे शिंदेसाहेब सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि मनोहर जोशी यांच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात सुरू सुखात आपल्याला माहित नसेल मी तुम्हाला सांगेन याचा सगळा इतिहास लोक त्यांचे विचार थोडेसे आम्हाला अपचारित आहेत आम्ही थोडासा विचार थोडासा वेळ द्या आमची लोक तुम्हाला आपलीशी करतील पुढच्या वेळेस तुम्ही दरेगाव विसराल परंतु आमच्या मतदारसंघातलं चडेश्वर चौनेश्वर कधी विसरणार नाही असे एक स्थळ आहे त्यानंतर बोलन आपलं स्वागत धन्यवाद थोडा वेळ देऊन मन मोकळेपणाने आपण बोलावं ही विनंती जय महाराष्ट्र धन्यवाद यानंतर